नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सगळ्यांना वसुबारस म्हणजे आजपासून दिवाळी सुरू झाली बघा. सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या पहिल्या दिवसाच्या. तर झालं का नाही तुमचं फराळ करून? माझं झालंय बघा, फक्त करंजा राहिलं ते सगळं झालंय, फक्त करंजा संध्याकाळपर्यंत ती पण होऊन जाते. तर मी दुसरा काय विषय काढत नाही माहेरला जायचं करायचं, कारण मलाच डोकं माझं दुखायलंय, काय समजना झालंय. या नवऱ्यानं कामं काढली ती रानातली, मका करायची, या कणसं गोळा करून टाकले ते आणून शेडमध्ये. आणि कसं जायचं आणि कसं नाही. भावाला ह्यांनी फोन केलता ये घ्यायला म्हणून, तर भावाचं बी काम चालू आहे. भावाला क- सुट्टी भेटत असती तर ती आला नसता का मग दिवाळीला? माझ्याकडेच आला असता की. त्याला मोपून तीन दिवस सुट्टी आहे, काहीतरी तेवीस तेवीस चोवीस पंचवीस अशी काहीतरी त्याला सुट्टी आहे वाटतं, तीनच दिवस. तर ती म्हणला मला सुट्टी भेटत असती तर आलो नसतो का मी घ्यायला? घ्यायला नाही, मी दिवाळीलाच आलो असतो म्हणला. एवढं कष्ट पण तुम्हाला घ्यायला लागलं नसतं तिथं यायचं म्हणला. आता कसं होतंय आणि कसं नाही, मी तर बघू म्हणते, गेलं गेलं नाहीतर राहिलं. काय करायचं, प्रत्येक वर्षी सारखाच दिवस असतो असं असतंय का? प्रत्येक वर्षीच भावाला आंघोळ घालायला, भावाला भाऊबीजीचं ओवळाय भेटतंय असं असतंय का? पण वाईट एका गोष्टीचं वाटणार की भावाला दुसरी बहीण नाही हो. दुसरी बहीण असती ना मग कशाचं वाईट वाटलं नसतं मला. का तर दुसरी बहीण हाय, येते ती गेली, भावाला आंघोळ, वर्षाचा सण, भाव तसाच नको राहायला असं वाटतंय ना. मस्त माझी पण इच्छा आहे जावावा, एकुलता एक भाव हाय, नाईला जाय. परपंचाच्या मोहरं काय चालत नाही, परपंचान संसार, आणि नवऱ्याच्या मोहरं तर त्याच्या मोहरं काय चालत नाही. बरोबर आहे का नाही? जाऊ द्या, मरू द्या. दिवाळीच्या आधीच तर नाही कराय म्हणत होतं, तेवढी केली तरी. बरं मी आज वसुबारसची बघा रांगोळी काढली, म्हणजे मोबाईल मध्ये बघून ट्राय केली बरं का, तरी वाऱ्यानं उडून गेली बघा थोडी थोडी. कशी आली कशी नाही सांगा मला कमेंट मध्ये. हो का, हे वसुबारस टाकले, उलट दिसतंय तुम्हाला इथं, इथं वसुबारस टाकले बघा. कशी काढली रांगोळी, मी स्वतः काढली बरं का. अजून इथं पंती काढली आहे, इथं पावलं काढली ती महालक्ष्मीची, हळदी कुंकू त्यात कलर भरलाय हळदी कुंकाचा, लाल आणि पिवळा. आणि हे गाईचं तोंड आणि वासराचं तोंड असं काढलंय. आमच्या देशी गाय नाही बरं का, माझी पण लय इच्छा आहे म्हणजे आपल्या देशी गाय असावी. आमच्यात एक होती, आमच्या आत्या होत्या त्यावेळेस, मग ती माझ्या मावस बहिणीला दिली. काय करायची माहिती आहे का, ती दावीच खायची आणि तिला दुष्काळ पडला होता, तिला वैरणच नव्हती. मग तिकडं वाड हे होतं मावस बहिणीच तिकडं, त्या त्यांना देऊन टाकली.
जाऊ दे आता, काय आता नसं हाय त्याला खरं, आता हाय एवढंच. सिटीत तर काहीच नसतं या. आपली हाय एक म्हैस, तिलाच निवत बिवत दाखवायचं संच्याला, पूजा करायची तिचीच, हाय का नाही. कानवलं राहिलं तर जे अवघड पदार्थ आहे ते मागं ठेवलाय बघा मी ह्यावेळेस. ह्याला मी लवकर करून घेतलं होतं काय ते गौरी गणपतीला, पण ह्यावेळेस मागं करून मागच ठेवलाय ते करा येईल म्हणलं. लाडू बिडू सगळं झाले, आत्याला बोलवून पाक करून लाडू बांधून घेतलं. फक्त येऊन जाऊन आता माझ्या करंजा राहिले ते होतील ते पण लय जीवाची वाडाताण होते स्वयंपाक आवरायचा. अहो तुम्ही दिवाळी करा नाही तर काय बी करा, दिवाळीत नेमकं बरं का घरच्या पुरुषासनी दिवाळी खाऊ वाटत नाही, है का नाही. त्यांना भाकरीन कालवण लागतं, असलं काय आणलंय गुळचाट, भाकरी कालवण नाही का अशी करते ते. त्यामुळं बघा सगळं बायकासनी भाकरी कालवण करून शाना पुन्हा दिवाळीचं फराळ करावं लागतंय. बर तुमच्यात पण आहेत का असे सांगा? दादा ही कोण म्हणजे आता माझा दादाच म्हणावं लागतील की आता त्यांना. आ काय बदाम खाताय वे? गेलते सकाळी कढीपत्ता आणाय आमच्या चुलत सासूच्या तिकडं चिवडा करायला, चिवडा बी घेतला हलवून, आत्या आल्या ते चिवडा हलवून घेतला, पाक करून लाडू बांधून घेतलं. आता काय नाही राहिलं, पण एक मनात खंत आहे की एवढी मोठी आपण दिवाळी केली, दिवाळी चालू व्हायच्या अगोदर आपल्याला माहेरला जाया भेटत नाही. तर माझं डोळं भरून यायला लागल्यात आहे, पण आता नाही इलाज आहे, नवऱ्याच्या मोहरं चालत नाही आपलं, वर्षाचा सण आहे. आणि त्यातले त्यात मी लय घोकलं होतं बरं का, मी जाईल दिवाळीला, मी म्हणलं होतं पाणी भरायचं त्या दिवशी, म्हणजे उद्या जाईल आणि पहिले आंघोळ घालून माघारी येईल म्हणलं होतं. पण काय करायचं आता, लय म्हणजे ती म्हणते का नाही घोकलं का कुठलीच गोष्ट होत नाही बघा. लय जर म्हणलं का नाही मी जाणार ह्या अमक्या अमक्या दिवशी जाणार, चला उरकून घेते पटापटा कामं, जेवढी कामं उरकून घेईल तेवढं लोडच आहे. मका तोडून मोडून म्हणजे मोडून घेतली तोडून काय मोरगासच केला म्हणा, पण पटाक दिवशी एकटीनं तवा का तोडून घेतली का तर आपल्याला दिवाळीला जायचं आहे, कामं करायची आपल्या, आपण कुठं रोजगाराला पैसे घालवायचं म्हणून एकटीनं केलं. आणि असं जर होत असल्यावर खरं सांगा मन दुखवतं का नाही, बायकासनीच माहिती आहे. माहेरला जायचं जायचं आपण म्हणलं आणि पुन्हा जर आपल्याला जाया भेटेना काय तर कारण असं, तर लय म्हणजे लय वाईट वाटतं बघा, लय वाईट वाटतं. जाऊ द्या, सणासुदीचं नको अश्रू गाळणं बरोबर नाही बरं का, पण मला खरं खरंच जर का अंतःकरण माझं भरून आलं जाया भेटत नाही म्हणून. बघू आता कसं होतंय कसं नाही. भावाला घ्यायला ये म्हणून सांगितलं ह्यांनी फोन करून, मला टाइम भेटत नाही मग घ्यायला एस टीनं जायचं तर अनुराधाच्या उलट्या होते ते. मी पण ना अनुजा पोटात होती सात महिन्याची त्यावेळेस रक्षाबंधनला गेलती बघा. माईंदाळी म्हणजे माईंदाळी बेजारी झालती माझी. मला काय म्हणलं दोघं पण जाऊया म्हणलं, लक्ष्मीपूजनला माघारी येऊया म्हणलं होतं मला, आंघोळ घालून लगेच. कशाचं काय आणि कशाचं काय, आज अजून फिसकाटलं, आज अचानक येऊन असं म्हणायला लागलं.
विषय सोडून द्यायचा ते बरं तिकडं जाऊ द्या. तुम्ही केलं का नाही फराळ? कोण कोण माहेरला जाणार आहे दिवाळीला का तुमचं भाव येणार आहे तुमच्याकडे दिवाळीला? सांगा कमेंटमध्ये. रक्षाबंधनला भाव आलता, मग दिवाळीला जाणं. तर मी तुम्हाला सांगते बरं का, माझं लग्न झालंय असं म्हणजे मी दोनदा तीनदाच गेली असेल दिवाळीला. आता दहा अकरा वर्ष झाली माझ्या लग्नाला, दोन तीनदाच गेली असेल. सात आठ वर्ष झालं मी दिवाळीला गेली नाही. रक्षाबंधनला अनुजा पोटात होती तेव्हा गेलती. आणि तिसऱ्या सोमवारला ही जाते. तिसऱ्या सोमवारला ही वर्ष जाऊन त्याच्या गेल्या वर्षी आलतं रक्षाबंधन, तर त्यावेळेस पण मी गेलती, कारण तिसऱ्या सोमवारी चालतं देवाच्या पाया पडा. पण ती किती उभा उभी मला म्हणते तर तुझ्या भावानं दिवाळीला लोक गावाकडे येते, तुझ्या भावानं गावाकडची लोक तिकडं बोलवून घेतले. त्याच्या मागं पण काहीतरी कारण असतंय हो, सुट्टी भेटत नाही त्याला कामावरनं. ही मग वहिनीचं पण आमच्या माहेर तिथल्या तिथंच आहे जवळ. मग वहिनीला लक्ष्मीपूजनला घरी थांबायचं, पुन्हा जायचं यायचं, मग ते होत नाही ना. मग वहिनी माझ्यापेक्षा तर वहिनी आमच्या नवीनच आहे, त्या किती दुसरं वर्ष चालू आहे त्यांच्या लग्नाला, आत्ताशी वर्ष झालं या. <laughs> तरी त्या नवीनच म्हणायला लागले की आपलं काय झालं गेलं गंगेला मिळालं, आता जुनं झालं, लेकरं बाळ आता आपली मोठी झाली, लेकरा बाळ. पण लेकरा बाळांसाठी बी मी खायला केलंय, लेकरा बाळांनी केलं नाही असं नाही. लेकरा बाळ बघून इच्छा होती. किती बी असू द्या आपल्या सासरी खायला पाची पकवान असू द्या, पण लिकीला माहेराची लय वड असते. असती का नसते सांगा तुम्ही? माहेरात जाऊन चटणी भाकर खाऊ द्या, पण माहेरची वड ही वेगळीच असते. माहेर ही माहेरच असतं. माहेरात गेलं म्हणजे आपली मनमानी करायला भेटते, आपल्याला जसं वाटेल तसं आपण वागतो. इथं कसं समजा आपल्या अंगावर असतं, उठा लवकर, पुन्हा करा स्वयंपाक, घाला सगळ्यासनी खायला, करा धुणं भांडी. तिथं गेल्यानंतर तसं नाही, आई म्हणते राहू दे लेकरू माझं नांदून आलंय, राहू दे माझी मी करते. म्हणते का नाही सांगा तुम्ही? तुमची बी आई अशी म्हणते का? आईचं आतडं हे वेगळंच असतं. तसं आमच्या सासूबाई पण लय मयाळ होत्या बरं का. असं म्हणत नाही की सासूबाई आमच्या मयाळ होत्या. सासूबाई बी आमच्या म्हणजे चुलीवर आम्ही काहीच नाही बरं का करायचं त्यावेळेस, सगळं आत्या करायच्या दिवाळीचं फराळ, फक्त हाताखाली द्यायचं सगळं, चुलीपाशी बसून सगळं त्या करायच्या. आणि मेन म्हणजे मी आज लाडू बघा चुलीवर करून घेतले. तर काय माहिती झालं माहिती आहे का, गॅसवर शेव पटापटा भाजत नाही म्हणून मी चुलीवर पटापटा शेव भाजून काढून घेतली. माझी ना गौरी गणपतीला मी लाडू केलतो त्यावेळेस लय आपदा झालती, कारण मी बेसन आणलं होतं, हिरा बेसन, आणि चिकाटलोळ बेसन म्हणल्यानंतर मग ह्यावेळेस डाळ आणली दळून आणि हे केलं. रात्री लावलं ह्यांना मी डाळ दळायला. किती वेळ झाला ह्यांना यायला, जावा म्हणलं सणसूद हाय सणास त्याला कशाला नाट लावताय, आणा दळून म्हणलं. बाजरीचं ते नीट करून ठेवलं होतं, मग त्यांनी घेऊन आलं बघा. रात्री जाऊन दळून घेऊन आलं. मग सकाळ सकाळीच लगे आवरलं पटापटा, पीठ तिंबून घेतलं आणि पुन्हा भाकरी केल्या. आणि पीठ तिंबून घेतलं तोपर्यंत भिजलं. पटाक दिवशी शेव पाडून घेतली. शेव पाडली का आत्याला फोन केला, आत्या येऊस तर मिक्सरला लावून घेतली का लगेच आत्यानं पाक केला, लाडू पटापटा बांधू लागितलं, पुन्हा चिवडा बी हलवू लागितला त्याने. अशी पटाक दिवशी दिवाळी होऊन गेली माझी.
संसार म्हणल्यानंतर न सगळं करावं लागतंय, बरोबर आहे का नाही? संसार आणि परपंचा, परपंचाचा गाडा ही दोघांना वडायला लागतो, एकट्यानं वडून होत नाही, बरोबर आहे का नाही? जाऊ दे आता, लय मला मी दुर्लक्ष करते, पण माझ्या ध्यानात सारखं तीच तीच विचार येत होतं. कुठला विचार येतोय सांगा आता तुम्हीच कमेंटमध्ये. तीन तीनदा तीन तीनदा फिरून फिरून तीच विचार माझ्या डोक्यात येतोय सारखा. किती जरी घालवायचा प्रयत्न केला, किती जरी दुर्लक्ष करायचा प्रयत्न केला, तीच विचार माझ्या सारखा डोक्यात येतोय. असं माझं कसं होतंय, जरा तब्येत बरी झाली एखाद्या गोष्टीचं माझ्या टकोरीत फिट बसलं का माहिती मला टेन्शन येतं, आणि टेन्शन घेऊन घेऊन पुन्हा आनंद सोडून देते मी.